लाटा. मनामध्ये काहूर माजवतात लाटा. मनामध्ये काहूर माजवतात लाटा. शांत भासणाऱ्या स्थितप्रज्ञ मनाला आठवांचं उधाण आणतात लाटा. प्रातःकाळी सुरेल मंजूळ सुमधुर गातात लाटा. प्रातःकाळी सुरेल मंजूळ सुमधुर गातात लाटा. गर्द रात्री केव्हा भयान हसतात या लाटा. माडांच्या संगतीने झावळ्यांच्या कानात हळू कुंजतात लाटा. माडांच्या संगतीने झावळ्यांच्या कानात हळू कुंजतात लाटा. किनाऱ्यातल्या प्रेमळ पाऊल खुणा पुसतात लाटा. सायंकाळी खिन्न होऊनी बसतात लाटा. सायंकाळी खिन्न होऊनी बसतात लाटा. मनामध्ये काहूर माजवतात लाटा. मनामध्ये काहूर माजवतात लाटा. कवितेचे शब्द आहेत सचिन देव यांचे आणि आवाज माझा म्हणजे प्रशांतचा. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कविताच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.